नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. आजचा अनुभव आपण बघणार आहोत तो अक्कलकोटचा, जेव्हा स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला होते. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटला आपल्या भक्तांना खूप दृष्टांत दिले, खूप अनुभव दिले. काही भक्तांना दुःख संकट यातून बाहेर काढलं, काही जणांचा आजार पण नाहीसं केलं. याच बाबतीत एक अनुभव आपण बघणार आहोत. अक्कलकोटला मोरोबा कुलकर्णी नावाचे एक स्वामी भक्त होते. त्यांच्या अंगणात श्री स्वामी समर्थ आपल्या सेवेकऱ्यांसोबत झोपले होते. मोरोबाच्या पत्नीस रात्री पोटदुखीचा त्रास होऊ लागला. हा त्रास तिला असह्य झाला, अजिबात सहन होत नव्हता. अक्षरशः त्या पोटदुखीने ती काकुळीत झाली. ती तशीच विहिरीत जीव द्यायला निघाली. स्वामी समर्थ महाराज एकदम जागे झाले व आपल्या सेवेकऱ्याला म्हणाले, अरे विहिरीवर कोण जीव देत आहे, पहा बरं, त्या व्यक्तीस माझ्याकडे घेऊन ये. सेवेकरी धावत विहिरीजवळ गेला. तेव्हा पाहतो काय, तिथे मोरोबाची पत्नी आणि ती विहिरीत उडी मारण्याच्या तयारीत दिसली. त्या सेवेकराने त्या मोरोबाच्या पत्नीला स्वामी समर्थांपुढे आणले. स्वामी समर्थांनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले तर नवल काय, तिची पोटदुखी अचानक नाहीशी झाली. ज्या वेदना तिला असह्य होत्या, जे दुखणं तिला सहन होत नव्हतं, ते त्या कृपादृष्टीमुळे अचानक बरं झालं. बघा स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी आपल्या भक्ताच्या पत्नीला कसं वाचवलं आणि तिची पोटदुखी कशी नाहीशी केली. स्वामी भक्तांनो, सदरचा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.